नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज सातशे ते एक हजार पन्नास अकराशे रुपये.
कोणत्या व्हरायटीला?
आर्यमान आणि मेघदूत.
अ, साऊ,
साऊ नऊशे, साडे नऊशे, साडेआठशे, साडेसातशे.
अथर्व.
अथर्व बंदच आहे आता सध्या. बासष्ट बेचाळीस येतं, पण ते मिडियम साईजमध्ये.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत आणि आर्यमान.
अरे म्हण आज अ, आवक कमी दिसते.
आज प- हे नागपंचमी होती ना काल, त्याच्यामुळं मग पंचमीच्या दिवशी सर्व लोक इकडे तिकडे देवाला वगैरे जात असतात, त्याच्यामुळं मग तोडायला काय लेबर वगैरे भेटत नाही.
हां हां. हं, हं.
तर हे.
कर काय तुमचं नाव काय?
नमस्कार. कैलास कॅन्टीस.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज कमीत कमी आठशे रुपये, चारशे आहे, पाचशे पण आहे, पण चांगल्या क्वालिटीचे सौदे असेल त्याला सातशे, आठशे, नऊशे. मेघदूत ना नऊशे, हजार, अकराशे.
साऊ,
सौ पाचशे ते आठशे रुपये.
आर्यमान,
आर्यमान पाचशे ते हजार रुपये.
अथर्व
अथर्व ते क्वचित एखादं वक्कल येतं, पण ते सहाशे सातशे रुपये घेतात.
बासष्ट बेचाळीस.
ते मार्केटलाच नाही बघा.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत.
किती?
नऊशे, हजार, अकराशे.
आणि सगळ्यात कमी बाजारभाव?
बासष्ट रुपये.
आज अ, टोमॅटोची आवक कमी दिसते मार्केटला.
नागपंचमीमुळं माल काल कमी तोडलेत, त्यामुळं आज मालाची आवकही कमी होती आणि त्यामुळे बाजार थोडे उंचाटणे झाला.
हं. मेघदूतला जास्त बाजारभाव आहे आज.
हो.
मेघदूतला बाजारभाव असण्याचं कारण काय जास्त?
मेघदूतची व्हरायटी टिकाऊ आहे आणि माल पुढं चार दिवस पण कॅरेटमध्ये टिकल्या जातो, म्हणून ते बाजार वाजतात जास्त.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो बाजार आज थोडे वाढले, पन्नास शंभर रुपयाने. आर्यमान व्हेरायटी नऊशे ते एक हजार एक हजार पन्नास रुपये गेले.
साऊ,
सहा हजार प्लस आहे, हजार प्लस चांगले माल आहे.
मेघदूत
मेघदूत पण चांगले माल नऊशे ते अकराशेपर्यंत गेले.
बासष्ट बेचाळीस,
बासष्ट बेचाळीस नाही, तेच कमी झाले माल ते.
अथर्व.
अथर्व पण संपतच आलेलं आहे.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
चांगले माल जे क्वालिटी माल आहे ते हजार एक हजार पन्नास.
कोणत्या?
सर्व आर्यमान, मेघदूत आणि साऊ तिन्ही व्हेरायटीला एकच बाजार आहे.
सगळ्यात कमी बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
कमी बाजार जुने मालाला जसं बासष्ट बेचाळीस ते सातशे आठशे रुपये जाते, ते मला आता संपतच आलेले आहेत माल.
साधारणतः किती कॅरेटची आवक झाली असेल मार्केट?
ते नाही सांगता याची आवक. आज माल कमी होता, कारण नागपंचमीमुळे आज माल कमी होते जरा.
शेतकऱ्यांना काय आव्हान द्याल? माल कसा आणा?
काय नाही, मालाची प्रतवार चांगली करा, पैसे चांगले घ्या, निवड चांगली करा, माल चांगला निवडून आणा.
तुमचं नाव काय?
माझं नाव साईराज टोमॅटो सप्लायर म्हणून बोलतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज क्या बाजार भाव मिला?
आज बाजार कितने का हुआ है? हाँ, बारह सौ.
बारह सौ.
आज का बारह, आज का बाजार बारह सौ है आज.
मेघदूत को कितना मिला?
मैगी को मैडम कितना नहीं था? हाँ, मैगी का गया बारह सौ.
आर्यमान?
आर्यमाना का भी हजार हजार नौ सौ रुपये गया है.
साऊ?
साहू गया है आठ सौ नौ सौ वो भी.
सबसे ज़्यादा बाजार भाव किस वैरायटी को मिला?
आर्यमान का.
आर्यमान.
इसका एक इंटरव्यू लो किसान के बारे में, उसके बारे में.